प्राध्यापक व्ही डी परिचारक सरांचे ब्रिलियंट आणि ज्ञानप्रसाद अकॅडमी. इयत्ता दहावीची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी नीट, जीई, सी ई टी परीक्षांची माहिती देण्यासाठी रविवार दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता पालक सभा आयोजित करण्यात आली आहे. फाउंडेशन बॅचसाठी नाव नोंदणी सुरू आहे. सोलापूर कामगारांचं गाव म्हणून ओळखलं जातं, पण इथे सक्षम नेते आणि इच्छाशक्तीहीन अधिकारी असल्याने मागील वीस वर्ष झाले पाण्या वाचून नागरिकांचे हाल आहेत. आठवड्यातून एकदाच इथे पाणी येते, तेही सुरुवातीला पिवळे पाणी, आणि असे पाणी पिल्यामुळे अनेक लोकांचा बळी गेलाय. पण प्रशासनाने अशा घटनांकडे दुर्लक्ष केले. सोलापूर शहरातील मधोमध असणाऱ्या मोदी परिसरातील बाबू जगजीवनराम झोपडपट्टीतील दोन शालेय विद्यार्थिनींचा दूषित पाण्यामुळे दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. तर दोघींवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असल्याचं समजतंय. घटनेची माहिती मिळताच भाजप आमदार देवेंद्र कोठे यांनी घटनास्थळी जाऊन भेट दिली आहे आणि महापालिका प्रशासनाला तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या आहेत. भाग्यश्री म्हेत्रे वय सोळा आणि जिया म्हेत्रे वय सोळा या मृत विद्यार्थिनींचे नाव असून जयश्री म्हेत्रे वय अठरा आणि आणखी दोन विद्यार्थिनी यांची तब्येत गंभीर असल्याचं समजतंय. या घटनेमुळे मोदी परिसरात मोठी खळबळ उडाली असून अतिरिक्त आयुक्त रवी पवार हे घटनास्थळी दाखल झाले आहेत. यावेळी स्थानिक नागरिकांनी मोठा संताप व्यक्त केला आहे.
जे जीव त्यांचा गेलेला आहे ते न भरून येणार आहे. त्या गरीब कुटुंबातल्या मुलींचं निधन झालेलं आहे. मी त्यांच्या दुःखात सहभागी आहे. आज आम्ही सकाळी आमचे नगरसेवक कंपनी साहेबांकडनं निरोप आल्यानंतरनं महापालिका प्रशासनाला कळवलं. अतिरिक्त आयुक्त रवी पवार साहेब व त्यांची सर्व टीम या ठिकाणी तातडीने आली आणि पाहणी केल्यानंतरनं लक्षात आलं की दोन लोकांचं निधन झालेलं आहे आणि आणखीन दोन लोक सिव्हिल हॉस्पिटलला उपचार घेत आहेत. हे चौघेजण याच भागातील एका शाळेत एकत्र शिकतात. त्यामुळं नेमकं कारण शाळेतलं आहे पिण्याचं का इकडचं आहे हे पूर्वी समजत नव्हतं. पण आम्ही इथं आत्ता आलोय, प्रत्यक्ष पाहणी केलं. इथल्या नागरिकांचं सगळ्यांचं मत आहे की ही जे लोक राहतात त्या सगळ्या गल्लीला अनेक महिन्या किंवा एखाद्या वर्षभरापासून काही कालावधीसाठी घाण पाणी येतं. मेन चौकात काहीतरी चेंबरमधनं पिण्याची पाईपलाईन गेलेली आहे. त्या चेंबरमध्ये ज्यावेळेस गाळ असतो त्यावेळेस यांना घाण पाणी येतं आणि ते चेंबर साफ केल्यानंतर ना इतर काळी त्यांना पाणी स्वच्छ येतं. आणि आत्ता मागच्या आठ दहा दिवसात घाण पाणी आलेलं आहे आणि ते पाणी पिल्यामुळं झालं आहे असं त्या कुटुंबाचं मत आहे.